Omprakash Devda people's co-op बँकेचे नवीन मुख्य कार्यालयाचे इमारत ओम भवनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने बँकेतर्फे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी बँकेचे अध्यक्ष श्री प्रकाशचंद्र सोनी, बँकेचे उपाध्यक्ष सुनील देवडा यांनी बँकेच्या नवीन इमारत ओम भवनाचे उद्घाटन हे मान्यवरांच्या हस्ते दिनांक 1 मार्च रोजी तसेच स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या पूर्ण आकार पुतळ्यांचे अनावरण होणार असल्याची माहिती दिली. तसेच स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त 1 मार्च ते 4 मार्च दरम्यान बँकेने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. जसे की मोफत मोतीबिंदू तपासणी, शस्त्रक्रिया शिबिर, कॅन्सर तपासणी, मार्गदर्शन शिबिर, अर्बन बँकासाठी प्रशिक्षण शिबिर, संगीत रजनी, कीर्तन, भजन व कथाकथित आदी कार्यक्रमांचे बँकेतर्फे ठेवण्यात आलेले आहेत, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी दिली. याप्रसंगी बँकेचे अध्यक्ष श्री प्रकाशचंद्र सोनी, बँकेचे उपाध्यक्ष श्री सुनील देवडा, बँकेचे अध्यक्ष विठ्ठलदासजी मुंदडा, शशिकांत दोडल, ज्ञानेश्वर मामडे, राजेश अग्रवाल, संजय देवडा, आशिष काबरा, गजानन देशमुख, एम. एम. बुद्रुक, आशिष काबरा, अजित बच, राजू मुदिराज, जनकराज खुराना, डॉक्टर सचिन बगडिया यांनी होणाऱ्या मेडिकल कॅम्पविषयी कर्करोग अवयवदान यावर थोडक्यात माहिती दिली.
त्याला मी नाव दिलं जसं आता प्रकाश भाऊंनी म्हटलं ना, भाऊंचं एक वृद्ध वाक्य होतं, सत्य संकल्पाचा दाता श्रीहरी.
यावेळी पत्रकार मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुधीर जालनापुरे, सरव्यवस्थापक श्री शशिकांत कंदे, उपाध्यक्ष सरव्यवस्थापक सुधीर मुळे, सहाय्यक सरव्यवस्थापक ज्ञानदेव घुगे, सर सरव्यवस्थापक श्रीराम माळुंदे, आरोग्य शिबिर समितीचे नंदकिशोर भालेराव, आशिष पिंपळगावकर, संजय बोहरा व दयाल यादव सर्व कर्मचारी उपस्थित होते.
तर त्या गॅलरीला मी नाव दिलं आहे सत्य संकल्पाचा प्रवास, हे हेडिंग दिलेलं आहे मी त्याला. तर त्याचं उद्घाटन होणार आहे आणि हे पहिले हे करतील, मग मान्यवर लोक सगळे स्टेजवर जातील. ते जे मान्यवर लोक आले त्यांचा सत्कार होणार आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन होणार, दीप प्रज्वलन होणार आहे. नंतर एक या निमित्ताने एक विशेषांक काढलेलं आहे, त्याचं विमोचन होणार आहे आणि मग मान्यवरांचे मनोगत होतील.
बँकेचे ग्राहक सभासद, ठेवीदार व हितचिंतकांनी वरील सर्व कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन बँकेतर्फे करण्यात आले आहे.
दुपारी मग सगळ्यांचे मनोगत.